तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
पंचवटीतील तपोवन परिसरातील बहुचर्चित माईस हब सेंटरच्या निविदा प्रक्रियेला प्रशासनाने स्थगिती दिल्याने आणि संभाव्य वृक्षतोडीवर अंतरिम आदेश मिळाल्याने पर्यावरणप्रेमींमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या निर्णयाच्या स्वागतार्थ लासलगाव हरित सेनेच्या वतीने तपोवनात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. वृक्षतोडीच्या विरोधात सुरू असलेले साखळी उपोषण मागे घेण्यात आले असले तरी तपोवन वाचविण्याचा लढा सुरूच राहणार असल्याचा निर्धार आंदोलकांनी व्यक्त केला आहे. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी साभुग्राम उभारणीच्या नावाखाली होणाऱ्या वृक्षतोडीला मिळालेल्या स्थगितीनंतरही पर्यावरणप्रेमींनी तपोवन सोडलेले नाही. या आंदोलनात लासलगाव परिसरातील हरित सेनेचे कार्यकर्ते तसेच नाशिकमधील पर्यावरणप्रेमी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी तपोवन वाचवा मोहिमेअंतर्गत स्वाक्षरी अभियान राबविण्यात आले, तर अनेकांनी तपोवन संवर्धनासाठी आपल्या सूचना लेखी स्वरूपात दिल्या. माईस हब सेंटरची निविदा प्रक्रिया स्थगित केल्याच्या निर्णयाबद्दल प्रशासनाचे आभार मानत तपोवनाच्या संरक्षणासाठी पुढील लढा अधिक व्यापक आणि तीव्र करण्याचा निर्धार लासलगाव हरित सेनेने व्यक्त केला आहे.